आपला इमान जागृत केला त्या बाबासाहेबांची ही कविता मी तुमच्यासमोर ठेवतो. <clears throat> माझ्या माईनं मला प्रश्न विचारला होता की काय बाबासाहेब लावतो, काय बाबासाहेब लावतो, कोण आहेत तुझे बाबासाहेब? तर मी माझ्या माईला दिलेलं हे उत्तर, अडाणी माय, आणि तीही परंपरेच्या जोखडात अडकलेली, आणि तिला मी हे दिलेलं उत्तर आहे. <clears throat> Bhim मोत्याचा हार ग माय, ज्याला गळ्यात घालून मिरवावं. भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम रक्तात भक्तात आला. म्हणजे माझं रक्त निळं आहे, असे रक्त मार्केटमध्ये भरपूर आलेले आहेत, हिरवे, निळे, भगवे, आहे का नाही, पिवळे. ज्यांचे रक्त या कलरचे आहेत समजून घ्या, ह्या माणसांच्या अवलादी नाहीत. मधल्या काळात ती मरी माय, ही माय, ती माय अंगात यायची मधल्या काळात. आता तर बाबासाहेब बी अंगात यायला लागलेले आहेत. तर अशा हरामखोर अवलादी कुठं दिसल्या तर पालथं घालून तुडवलं पाहिजे अशा लोकांना. भीम रक्तात भक्तात आला, देव केले त्याला जाया केला, जाती पातीत कोंडले त्याला, नव्या माणूचा विषारी घाला. हे भीम मुक्तीच दार ग माय, भीम मुक्तीच दार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख, भीम खोट्यांची करी तो राख, त्याने पाचर ठोकली अशी. ही पाचर संविधानाची आहे, ही पाचर या देशाच्या नागरिकत्वाची आहे, ही पाचर आरक्षणाची पाचर आहे. होते कलम कसाई लाख, भीम खोट्यांची करी तो राख. होते कलम कसाई लाख, भीम खोट्यांची करी तो राख. त्याने पाचर ठोकली अशी, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक. भीम जळता अंगार ग माय, हे भीम जळता अंगार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम सूर्याची वात ग माय, भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय, त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. धन्यवाद.